नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, व्हिडिओ हा एका वेगळ्या विषयावर आहे. श्रीनाथ केसरी मैदान संपन्न झालं. फॉर्च्युनरचा मानकरी लखन झाला. सर्व प्रोसेस पूर्ण देखील झाल्या. पण मित्रांनो, या मैदानामध्ये अतिशय काय घडामोडी देखील झाल्या. या मैदानात काही चांगल्या झाल्या, काही वाईट झाल्या. तर मित्रांनो, काही टॉपच्या नंदीचं पराभव पण नक्की कशामुळे झालं? कारण आपल्या महाराष्ट्रातलं खूप नंदी चांगल्या प्रकारे धावणारा नंदी होतं. या मैदानामध्ये टॉपचे नंदी म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा, कारंड एक्सप्रेस चिक्या असेल, वेगात शेवट सर्जा असेल, असे अनेक भरपूर मैबे असेल, असे भरपूर नंदीचे पराभव झाले मित्रांनो. तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या कमीत कमी 3 गाड्या या मैदानात पळाल्या. तर लाईव्हचा प्रॉब्लेम असल्यामुळे कोणालाही तिन्ही गाड्या कोणत्या गटात पळाल्या याची काहीच माहिती मिळाली नाही. तर मित्रांनो, गट क्रमांक 19मध्ये भुंगा आणि भारतची गाडी पळाली विठ्ठल नानाच्या, त्या गाडीनं मार खाल्ला. त्यानंतर दिवाण्या आणि चिकी ही घरची गाडी पळाली मित्रांनो, त्याही गाडीनं मित्रांनो पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका तेजा आणि चित्तर पळाला, त्याही गाडीला पराभव स्वीकारावा लागला. म्हणजेच विठ्ठल नानाच्या तिन्ही गाड्या त्या दिवशी फ्लॉप ठरल्या. हार जीत आत होतच असते मित्रांनो, दिवस हा प्रत्येकाचा असतो. बॅड लक समजायचं आणि पुढे जायचं. आणि विठ्ठल नाना असा माणूस आहे की कधी खचून जाणार नाही, शून्यातनं विश्व निर्माण करणारा माणूस आहे. त्याचबरोबर शाकीरभाई मित्रांनो, शाकीरबाईच्या देखील 25 चिठ्ठ्या होत्या. त्या 25 चिठ्ठ्या कुठं होत्या कोणालाही समजलं नाही. शाकीरबाईची पण 4-5 नंदी पळताना आपल्याला पाहायला मिळाले. आणि तो दिवस देखील 9 तारखेचा श्रीनाथ केसरीचा शाकीरबाईच्या नशिबात नव्हता. म्हणजेच की जेवढ्या पण गाड्या शाकीरबाईनं चालवल्या त्यांच्या घरच्या, तेवढ्या प्रत्येक गाडी फॉल किंवा गटाला मार खाल्ला, असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. एकटा चिमण्या सेमीपर्यंत पोचला, तो देखील पराभव झाला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, शाकीरबाईला जे फॉर्च्युनरचं मैदान झालं त्या फॉर्च्युनरच्या मैदानाच्या आदल्या दिवसापासून ट्रोलिंग होत आहे. खूप प्रमाणात शाकीरभाई ट्रोल होत आहे. का ट्रोल होतात आहे महाराष्ट्राला माहीतच झालं असेल. सर्वांना अशी चर्चा होती की शाकीरबाईचा राजा आणि बकासुर ही जोडी पाळणार होती. तर मित्रांनो, ह्या जोडीचं नियोजन कुठं झालं नव्हतं. त्यामुळं बकासूर चाहते असतील, फॅन असतील, त्यांना असं वाटतं की शाकीरबाईनं बकासूरला नाकारलं, पैऱ्यापासून वंचित ठेवलं. तर असं काहीही झालं नाही, कारण चिक्या आणि राजाचा पैरा हा काही दिवसापासूनच चालला होता. त्यामुळं आपल्या लाडक्या बकासूरला नाकारणारा दुसराच पायरा कोणतरी होता. त्यामुळं बकासूर चाहते असतील, फॅन असतील, यांनी त्या महादेवाचा नंदी असेल, राजा असेल किंवा शाकीरभाई असेल यांना ट्रोल करू नये, कारण प्रत्येकाचा वैयक्तिक विषय असतो. आता राहिला प्रश्न मित्रांनो मथुरचा. सत्ता मथुरचे नियोजन करते असतील, त्यांनी सांगितलं होतं की मथुरसाठी राजाचा पैरा सुचवला गेलेला, पण शाकीरभाई यांनी मथुरला नाकारलं होतं. हे 100% खरं आहे, कारण मथुर आजारपणातून संघर्ष करून पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच ह्याच्यात उठला होता आणि त्यानं सिद्ध करून दाखवलं. तृतीय क्रमांकाचा मान देखील पटकवला आणि तिथे शाकीरबाईनं मथुरला नाकारलं आणि मथुरचा आणि राजाचा पैरा झालेला नव्हता मित्रांनो. त्यामुळं शाकीरभाई ट्रोलिंग होत आहेत. असो, काही दिवस ट्रोल हा या बैलगाडी क्षेत्रात पचवावा लागतोच. नक्की शाकीरभाई या ट्रोलिंगमधून बाहेर निघतील आणि पुन्हा एकदा चांगल्यारीत्या कमबॅक करतील. अतिशय सुंदर असे नंदी शाकीरबाईच्या दावणीला आहेत आणि पुन्हा एकदा त्या जोशात शाकीरभाई महाराष्ट्र गाजवायला तयार होतील. त्याचबरोबर अजून एक शाकीरबाईच्या विरोधात एक वाद झाला मित्रांनो मैदानात. जेव्हा पण आपण बैल मैदानात नेत असतो तेव्हा तेव्हा बैलांना फाटी दाखवण्यासाठी आपण मैदानात घेऊन जात असतो आणि फॉर्च्युनरच्या मैदानात देखील शाकीरभाई यांनी आपला राजा असेल, वजीर असेल यांना फाटी दाखवण्याला घेऊन जात असताना आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आनंदाप्पा रेठरे यांनी एक मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं कुठंतरी शाकीरभाई यांना समज दिली अशी की टायमिंग संपलेला आहे आणि तुम्ही बैलाला फाटी दाखवू शकत नाही. त्यामुळं तिथं कुठेतरी शाकीरभाई आणि आनंद आप्पा यांच्यात शाब्दिक शाब्दिक चकमक झाली, त्यामुळे देखील शाकीरभाईला ट्रोलिंग करत आहेत. तर मित्रांनो, हे मैदानातलं वाद असतात, ते मैदानातच मिटत असतात. त्यामुळं कोणी वैयक्तिक गोष्टीमध्ये सहभाग घेऊन कोणालाही ट्रोलिंग करू नका. एवढ्या लांबून शाकीरभाई आपले नंदी घेऊन येत असतात आणि ते आपल्या महाराष्ट्र गाजवत असतात. त्यामुळे नक्कीच कोणीही त्यांना ट्रोलिंग करू नका. सर्वसामान्य माणूस आहे आणि राजानं आणि सम्राटनं त्यांचं नाव उंच शिखरावर नेलेलं आहे. त्यामुळे कोणी त्यांना ट्रोलिंग करू नका. तर मित्रांनो, शाकीरभाईला पुढील मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया आणि धन्यवाद.